कापडणे येथील सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी अनिल माळी तर वाईस चेअरमनपदी रवींद्र पाटील यांची बिनविरोध निवड. धुळे तालुक्यातील कापडणे येथे विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या चेअरमन व वाईस चेअरमन पदासाठी निवडणूक लागली होती. निवडणूक अधिकारी म्हणून अमोल एंडाईत व सहाय्यक निवडणूक अधिकारी योगेश पाटील यांनी खेळीमेळीच्या वातावरणात निवडणूक पार पाडली. यावेळी चेअरमनपदी अनिल माळी व वाईस चेअरमनपदी रवींद्र पाटील यांची बिनविरोध निवड घोषित करण्यात आले. या प्रसंगी संचालक बटू पाटील, उज्ज्वल पाटील, सुंदराबाई माळी, संतोष पाटील, शरद पाटील, सुभाष पाटील, अशोक पाटील, बन्सीलाल पाटील, विश्वास पाटील, दत्तात्रय माळी, सुनील पाटील, मोतीलाल भामरे, यशवंत खैरनार, जयश्री बटू पाटील, अभिमन्यू माळी, शरद पाटील, संस्थेचे सचिव नदीम शेख, विभागीय अधिकारी M. A. Thakur, Bapu Patil, Naval Patil, Dinkar Khalane, Sagar Mali, Narendra Suryavanshi आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पदासाठी माननीय उपनिबंधक, जिल्हा उपनिबंधक कार्यालय माझी अमोल म्हणून प्राधिकृत अधिकारी म्हणून निवड करण्यात आली. सदर संस्थेची चेअरमन, व्हाईस चेअरमन निवडणूक आज दिनांक 25 सप्टेंबर 2025 रोजी दुपार सकाळी 11 वाजता संस्थेच्या कार्यालयात ठेवण्यात आली होती. सदर संस्थेच्या निवडणुकीमध्ये एकूण 17 संचालकांनी, 17 संचालक हे सभा हे होते, संचालक होते. त्याच्यापैकी दोन संचालकांनी चेअरमन व व्हाईस चेअरमन पदासाठी अर्ज भरला होता. चेअरमन पदासाठी अनिल नथू माळी यांचा एकमेव अर्ज होता. तसेच व्हाईस चेअरमन पदासाठी पाटील रवींद्र कौतिक यांचा एकमेव अर्ज होता. त्यामुळे यांचा एकमेव अर्ज असल्यामुळे त्यांची निवड बिनविरोध करण्यात आली.
माळी, राहणार कापडणे. आज आमच्या कापडण्याचे विविध कार्यकारी सोसायटी यांची चेअरमन व व्हाईस चेअरमन पदासाठी निवडणूक होती. त्यात मला चेअरमन म्हणून निवडण्यात आलेले आहे आणि ही निवडणूक म्हणजे राजकारणाला फाटा देत आमच्या सर्व सभासद मंडळींनी बिनविरोध केली, त्याबद्दल सर्वांचे मनापासून आणि त्या बिनविरोध करण्यासाठी जे जे आम्हाला ज्यांचे ज्यांचे सहकार्य लाभले त्यांचेही सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि शेतकरीच्या उद्धारासाठी आपल्या विविध कार्यकारी सोसायटीची जी परंपरा आहे त्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. आमच्या माध्यमातून जे काही कामे मार्गी लावता येतील त्या मार्गी लावण्याचे आम्ही आज सर्व सभासदांतर्फे आश्वासित करत आहोत.